भाजपाचे माजी आमदार व पदाधिकारी व कार्यकर्ते यांनी जो राहुल गांधींच्या विरोधात चपला व बूट जोडो कार्यक्रम जो कल्याणमध्ये केला, त्याच्या विरोधात आज आम्ही कल्याण येथील कोळशेवाडी पोलीस स्टेशनला त्यांना निवेदन दिलेलं आहे की तुम्हाला जर आंदोलन करायचं असेल तर तुम्ही आंदोलन करा. ह्या आंदोलन करण्याचा हा सगळ्यांना संवैधानिक अधिकार आहे. पण तुम्ही हे करत असताना आज जेव्हा आमच्या जे माजी अध्यक्ष आहेत, आमचे लाडके नेते आहेत, देशाचे नेते आहेत, राहुल गांधींच्या फोटोवर तुम्ही जर चप्पल आणि बूट जोडो जर आंदोलन करत असाल तर त्याच्यामुळे आमच्याही भावना दुखावल्या जातात. आम्ही कोळशेवाडी पोलीस स्टेशनला निवेदन दिलेलं आहे की ज्या भाजपच्या कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी हे जे कृत्य केलेलं आहे, जे असंवैधानिक आहे, त्यांच्यावर कायदेशीररित्या गुन्हा दाखल करावं, नाहीतर आम्ही पण त्याचप्रमाणे त्याच ठिकाणी आंदोलन करू. मग त्यामुळे पोलिसांवर जर कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न जर निर्माण झाला तर ती जबाबदारी काँग्रेस पक्षाची किंवा आमच्यासारख्या कार्यकर्त्याची नसणार.
पण उपराष्ट्रपतींचा अपमान केला असं त्यांचं म्हणणं आहे. राहुलजींनी ते शूटिंग करून भवनात लोकसभेमध्ये त्या प्रकारे त्यांचं विडंबन केलं असं त्यांचा आरोप आहे.
नाही नाही, आता उपराष्ट्रपतींनी जे म्हटलेलं आहे, आता जाट समाज, उपराष्ट्रपती म्हणजे हे एकटेच जाट नाही आहेत, जाट समाज हा संपूर्ण समाज आहे आणि त्याच्यामध्ये समाजाचा कुठेच काय हे नाही आहे. आणि जाट समाजाचं जर तुम्ही जर आता जर एक व्हिडिओ व्हायरल झाले ते बघितलं असेल तर त्या समाजाच्या कोणत्याही भावना दुखावलेल्या नाहीत. हे BJP हे फक्त हे प्रोपोगंडा करते. आज संसदेमध्ये देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी ते मिमिक्री करतात, तेव्हा काय, जेव्हा ते म्हणतात काँग्रेस की कोण थी वो 50 करोड की विधवा महिला, हे जे उच्चारण करतात त्याचं काय? तर हा सगळा जो प्रकार आहे हे BJPवाले अत्यंत म्हणजे खालच्या स्तराला जाऊन हे सगळे कृत्य करतायत. त्यांनी जर हे थांबवलं नाही तर काँग्रेस पण जसाच तसे या प्रकारे त्याला उत्तर देईल. आणि कल्याणमधले उद्या जर कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला तर त्याची संपूर्ण जबाबदारी शासनाची व पोलिसांची असेल.